जय शिवराय मित्रांनो, मी सोनू कटरे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे सोनू कटरे व्लॉग्स. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांच्या समाधीकडे आणि ती समाधी आहे पाचाड येथे, म्हणजे रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी जे पाचाड गाव आहे तिथे. तिथे जाऊन आपण राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांच्या समाधीचे दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर त्यांचा जो राहता राजवाडा होता पाचाड येथे, तिथेसुद्धा तो प्लेस कसा आहे, म्हणजे 350 वर्षापूर्वी कसा होता आणि आता कसा आहे हे बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि जो पार्ट तुम्हाला आवडला असेल तो पार्ट कमेंटमध्ये मला कळवा की या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया माँसाहेब जिजाऊ साहेबांच्या समाधीकडे. जेव्हा महाराष्ट्र सुलतानशाहीच्या गुलामगिरीत होता तेव्हा मराठी मुलकाच्या क्षितिजावर एक नवीन पहाट झाली. मराठी लोकांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी 422 वर्षापूर्वी 12 जानेवारी 1598ला महाराष्ट्रातील सिंदखेड राजा येथे मालसाबाई व लखुजीराजे जाधव यांच्या पोटी स्वराज्यजननी जिजामाता यांचा जन्म झाला. कालांतराने जिजाऊ मोठ्या होऊ लागल्या आणि दुसऱ्या बाजूला मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजेसुद्धा आपल्या वडिलांच्या तालमीत तयार होत होते. लखोजीराजे जाधव व मालोजीराजे भोसले हे चांगले मित्र होते. त्यांनी शहाजीराजे व जिजाऊ यांचे लग्न लावून आपल्या मैत्रीचे रूपांतर नात्यामध्ये करण्याचे ठरविले. त्यानुसार शहाजीराजे व जिजाऊ यांचे लग्न झाले. इकडे आदिलशाह, निजामशाह, मोगल यांच्या मराठी मुलकावर होणारा अत्याचार वाढतच होता. तेव्हा मराठी माणसांना गुलामीतून मुक्त करण्यासाठी 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला. पुत्र जिजाबाईंना झाला, पुत्र शहाजीराजांना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. शिवाजीराजे हे जिजाबाई व शहाजीराजे यांच्या रंगीत तालमीत वाढू लागले. परंतु मराठी मुलकावर होणारा अत्याचार शहाजीराजेंना पाहावेना म्हणून शहाजीराजांनी स्वराज्याची संकल्पना जिजाबाईंना सांगितली. म्हणूनच शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात.
स्वराज्याची संकल्पना शहाजी महाराजांनी मांडली, पण हे स्वराज्य निर्माण झालं कसं? स्वराज्य उभं राहिलं कसं? खरं तर शहाजी महाराजांच्या सांगण्यावरून 1642ला माँसाहेब जिजाऊ शिवरायांसोबत बंगळुरूहून पुण्यात आल्या. पुणे उद्ध्वस्त झालेले होते. या भूमीत आदिलशहाने एक पहार रोवली होती, त्यावर फुटकी कवटी लटकवली होती आणि येथील लोकांना सांगितले होते की येथे वस्ती करायची नाही, जो कुणी वस्ती करेल त्याचा निर्वंश करण्यात येईल. माणसे त्या भयाने परागंदा झाली, घाबरली. सह्याद्रीच्या निर्वेळ दऱ्याखोऱ्यात कड्या कपाऱ्यात जीव मुठी घेऊन कशीबशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं, फक्त एवढाच त्यांच्या आयुष्याचा नियम झाला होता. आणि अशा परिस्थितीत पुण्यात आल्या मासाहेब, राज्य निर्माण करायचे आहे, जहागिरी चालवायची आहे. पण हे राज्य निर्माण कुणासाठी करावं? जहागिरी कुणावर चालवावी? कोण होतं इथं? दगडधोंड्यावर? माणसं होती कुठं? माणसं तर दऱ्याखोऱ्यात कडे कपाऱ्यात परागंदा. मासाहेबांनी परागंदा झालेल्यांना साथ घातली, या परत या, या गावात या. आणि रयतेने विचारलं, कुणाच्या भरवशावर? कडाडल्या जिजाऊ, आमच्या व तुमच्या शिवाजीराजांच्या. पण त्याच वेळेस रयतेने मातीत रोवल्या गेलेल्या पहारीकडे बोट दाखविलं आणि विचारलं, कसं हवं इथं? इथं आलो तर आमच्या निर्वंश होईल. आणि मासाहेब जिजाऊ समोर आल्या व शिवरायांना मातीतील पहार उचलायला सांगितली. तेव्हा शिवरायांनी पहार भिरकावली, अंधश्रद्धेचे जोकड झुगारलं आणि कडाडल्या मासाहेब, मी राहीन इथं, उद्या माझ्या निर्वंश झाला तरी. एकुलता एक शिवबाला घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागल्या. बघता बघता रयतेला विश्वास आला की मासाहेब राहतात इथं तर आपण का नाही. रयत परतू लागली, घर गजबजू लागली, गाव कुजबुजू लागली. पण रयतेपुढे एक प्रश्न पडला की आम्ही घरात आलो, गावात आलो, पण खावं काय, प्यावं काय? शेती केली तर पेरावं काय? काय आहे आपल्याकडे? तेव्हा महाराष्ट्रातील पहिली सहकारी संस्था उभी राहिली आणि या सहकारी संस्थेचे नाव होते स्वराज्य. होय, स्वराज्य. आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. शेतकरी शेतात गेले, पीक पिकू लागले, मोत्यासारखे दानाचे कंस येऊ लागली. शेतकरी आनंदी झाला, कष्टाला फळ आला. पण जंगलातील दऱ्याखोऱ्यातील जनावरे हैदोस मांडू लागली, पीक नेस्तनाबूत करू लागली. आलेले पीक वाया जात आहे असे दिसू लागले. शेतकरी हवालदिल झाला. धावत धावत मासाहेब जिजाऊंकडे गेला आणि सांगितले, आऊसाहेब, पीक तर आले पण जनावरे उच्छाद मांडत आहेत, हैदोस घालत आहेत, पिकांचा नाश होत आहे, काहीतरी करा आऊसाहेब. आऊसाहेबांना कळलं होतं की पीक जगले तर शेतकरी जगेल आणि पीक जगलीच पाहिजे. दुसऱ्या दिवशी मासाहेब जिजाऊंनी विलक्षण युक्ती केली आणि दवंडी दिली की जो कुणी पिकात हैदोस मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचे कडे दिले जाईल.
तेव्हा गावागावातील जिगरबाज युवक बाहेर निघाली. रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागले. एखादा जनावर आला तर चपळाने त्याच्यावर झेप मारायची, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडून मासाहेबांना दाखवायला येऊ लागली. अशा प्रकारे हैदोस घालणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करण्यात आला. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एकतर जनावरांपासून पिकाचं संरक्षण झालं आणि दोन स्वराज्यासाठी आवश्यक असणारे जिगरबाज मावळ्यांची फौज आपोआपच गोळा होऊ लागली. राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय? स्वराज्य म्हटले तर स्वराज्याचे तीन कोन अगदी वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. एक स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. आणि स्वराज्याच्या या तीन कोणांमध्ये खरोखर प्रश्न पडतो तो म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचे नक्की स्थान कोणते? आणि बारकाईने बघितले तर स्वराज्याचे हे तीन कोन जोडणारी एक समान रेषा म्हणजेच स्वराज्यजननी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. त्यांच्या मार्गदर्शनाने, आशीर्वादाने शिवरायांनी मराठी माणसांना गुलामीतून मुक्त करून स्वराज्य निर्माण केले आणि 6 जून 1674ला शिवराय हे स्वराज्याचे पहिले छत्रपती झाले. पण राज्याभिषेक सोहळ्याच्या फक्त 12 दिवसानंतर म्हणजेच 17 जून 1674ला राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या पाचाड येथे मृत्यू झाला. आणि अशा स्वराज्यजनी जिजामाता यांच्या पाचाड येथील समाधीचे दर्शन घेण्याकरिता आम्ही आलो आहोत. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला स्वराज्यजनी जी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या समाधीचे दर्शन घेता आले. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात मावळ मुलकात स्वराज्य निर्मितीचा संकल्प पूर्ण करण्यासाठी वैयक्तिक सुखाचा त्याग करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीशी हिमालयाप्रमाणे उभ्या राहिलेल्या समस्त स्त्रीवर्गास प्रशासनामध्ये मानाचे स्थान मिळवून देणाऱ्या, प्रचंड सामाजिक सुधारणा घडवून आणणाऱ्या, जाचक रूढी परंपरांना छेद देणाऱ्या, सर्वसामान्य रयतेला स्वातंत्र्याचा महामंत्र देणाऱ्या आणि स्वराज्याची निर्मिती करून महाराष्ट्राचा इतिहास जागतिक पटलावर नोंद करणाऱ्या थोर मुत्सदी, राजकारण धुरंधर, देशाभिमानी राष्ट्रमाता स्वराज्यजननी जिजाऊ मासाहेब यांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, मी सोनू कटरे हा भाग इथे संपित आहे. आता आपण यानंतर भेटू पाचाड येथील 9 एकर परिसरात बनलेल्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या राहत्या राजवाड्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you.